भाई पीछे हो ना. दीपा थांब रे.
जाय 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 जाय.
दुपारी इथे ॲडमिट केलं भाऊ 2 वाजेपासून.
हो. हम्म.
इकडे हल्ला झालेला आहे.
हो जैन.
केला योगेश आणि ते दोघं गुन्हा दाखल केला.
हम्म. योगेश तिकडे नाही ॲडमिट?
ते तर व्यवस्थित आहे. मुकुल होता सोबत, मुकुल पण होता.
हां. हम्म, हम्म.
आम्ही तिथे आता एक नंबर वाचलं तर नंतर त्यांनी ठरवलं काय मंगेश पुढे आम्ही फोन सुद्धा केले दुपारी, संदीप भाऊ जाधव पण आले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
किरणचा स्वभाव असा आहे भाऊ, सगळ्यांबरोबर आहे. म्हणजे त्यांनी कसं आहे त्यांनी म्हणजे एकट्याने सहन केलं.
किती जणांना मारलं? दोन तीन जण, किती जणांना मारलं?
साममार्गीचा अभिषेक सोनवणे, पण मग ते फिर्याद होती.
हम्म, हम्म.
या पद्धतीने मारहाण होत होती.
हां, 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 हां.
असं सर्व नाही का.
हा किरण आहे.
हा ब्लॅक टी शर्टवाला किरण आहे.
अच्छा.
घरी फोडण्याचं प्लॅनिंग चालू होतं दोघांनी.
भाऊ पकडून पण आहे ना, त्यांच्यावर काहीच परिणाम नाही त्यांचा.
शूटिंग तिकडे झालेली आहे का घेतलेली?
नाही, हे एवढंच क्लिप आहे.
त्यांनी योगेश सरांचा आणि किरण सरांचा फोन फोडून टाकला ना, ते रेकॉर्डिंग करत होते ना आधी, दोघांचे फोन फोडले, एकात जास्त व्यवस्थित रेकॉर्डिंग आलेले आहे.
आपल्याच एकाच्या हातात काहीतरी हत्यार होतं,
आणि आता दोन्ही डोळ्यांना छत्री अशी लागलेली आहे भाऊ की विजन पण ब्लर झालं, म्हणजे त्यांना आता मगाशी चालवलं मी तर त्यांना दिसायला पण एकदम दोन्ही डोळ्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
तिकडे बघा भाऊ एकदा, किरण भाऊ तिकडे बघा
हम्म.
डायरेक्ट लागलेली दोन्ही.
भाऊ या ना पुढे या ना.
आणि भाऊ ते उपनी होते, लगेच तयार होतात.
राजेशचे सुद्धा 3 फोन येऊन गेले बघा.
समजा आता
कुठे?
वहिनी घरी गेल्या, खूप उशीर झाला ना, बाळ आहे ना लहान.
लहान बाळ आहे त्याचं.
दाजी आहेत ना
चालला गेलेला तास म्हणजे फ्रॅक्चर वगैरे असं कुठे नाही ना?
नाक फ्रॅक्चर आहे, डोळ्याला.
डोक्यावर आणि तोंडावरच अटॅक जास्त.
त्यावेळेस ना त्याला काही समजत पण नव्हतं. ते हळूहळू त्याला कुठे दुखतंय काय
आता त्रास जाणार.
कोणी मध्ये पडत नाही, गाड्या थांबल्या.
भाऊ, ते आहे ना, त्यांची जी गुंडागर्दी आहे, त्याला काय झालं, कुणी असेल त्यांच्या जागी, सोबत जरी कोणी असेल, 100 पोरं होते त्यावेळेस आम्ही गेलो ना, तेव्हा पण ते मध्ये अरे सर काय रे, मग मी PI साहेबांसमोर त्यांना उलट प्रश्न विचारला, काय रे तुमचं काम इथं, मग तो बाहेर गेला. म्हणजे त्यांची एवढी भूमिका, एवढं झाल्यानंतर पण 100 लोक गोळा करायचे परत. म्हणजे खूप काय झालं सर, ते संघटित गुन्हेगारी सारखं.
ऍड करायची होती मगाशी, पण तो विषय झाला. DYSP साहेबांशी आम्ही बोललो. तिसरा ठेकेदार आहे असं म्हणून हे सगळे मूळ लोकांना सोडतात. ते अल्पवयीन दोन चार पोरं टेम्पररी अटक होतील आणि सुटून जातील.
नाही, बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा हे जे कोणी पहिला सब कॉन्ट्रॅक्टर, दुसरा, हे सगळे सह आरोपी करावे.
नाही नाही, सगळे सगळे सगळे
पहिला विषय, सह आरोपी करावे हे सगळेजण.
अल्पवयीन नाही नाही. नाही नाही, अल्पवयीन तर कोणीच नाही.
आम्ही असं ऐकलं का ठेका संपला होता तरी
आणि दुसरं जे ना भाऊ,
नाही, एकदम बरोबर आहे.
15 दिवस 15 दिवसापासून
हे सगळे जे ऐक ना,
ठेकेदार पण त्याच्यात आहे ना,
चालू ठेका संपलेला आहे.
हे जे
ठेकेदार पण त्याच्यात घेतला पाहिजे, कारण ठेकेदाराचं फोनवर जर बोलणं झालं, यांनी असं नाही केलं जबरदस्ती सोडा, त्यांनी खूप प्रोफेशनली तिथं सांगितलं की ठेकेदाराचा नंबर द्या, ठेकेदाराला फोन करतो.
हा हा
त्या ठेकेदाराशी बोलणं झाल्यानंतर ठेकेदाराने सोडायला लावलं असं त्या ठेकेदाराचं म्हणणं आहे. परंतु जर ठेकेदाराने सोडायला लावले, त्याचे कर्मचारी सोडत नसतील तर तोही तेवढाच गुन्हेगार.
कुठला आहे तो?
तो बाहेरचा आहे कुठला तरी, शुक्ला का कुठला
वसईचं तिकडचं तिकडचं
सर, दुसरं आहे ना, ते जे 100-150 जण गेले त्यांनी.
बाहेरचा आहे.
चांगलेच घ्या. हो, गुन्हेगार आहेत ना? 2 मिनिट रुको नाही. हो, विसरून जायला पाहिजे तुम्ही बरोबर.
पोलिसांवर पण दबाव आणण्याचा प्रयत्न होता, मात्र त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही अजून.
पोलिसांवर अजिबात दबाव येणार नाही. कोणी किती जण आले ना, अशी दादागिरी खपून घेतली जाणार नाही. म्हणजे मारठोक करायची आणि परत 100-200 लोकांनी यायचं, दादागिरी करायची, हे आता अजिबात चालणार नाही. कोणी हे खपून घेणार नाही. मी पोलिसांना या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. आता SP साहेब सोबतच आहेत, त्यांनाही सांगितलेलं आहे. या संदर्भात कोणाची हयगय केली जाणार नाही. कोणी किती जण या, काही करा, पण ज्याची चूक असेल त्याला निश्चित कडक शासन होईल.
भाऊ, कुंभमेळा प्रमुख म्हणून त्र्यंबकेश्वरमध्ये या पद्धतीने टोळके जमा होऊन आज पत्रकारांवर हल्ला केला, त्या टोळके जे जमा होतात त्याच्यावरती काही पर्याय करता येईल का?
निश्चित अशा पद्धतीने जर कोणी दादागिरी होत असेल, लोकांना त्रास दिला जात असेल, सगळी चौकशी आपण करू. काही लोकांची माहिती मागवेल, स्थानिक तिथले काही पुढारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, NGO असतील, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ आणि यात काही तथ्य असेल तर निश्चित यांचा चांगला कायमचाच बंदोबस्त आपण त्या ठिकाणी करू.
ओके.